नमस्कार, डेली पुणे न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जसं का तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, आंबेडकर पुतळा काँग्रेस इथं आज या ठिकाणी एक पोलीसच्या विरोधात निलंबित करण्यासाठी यांनी आंदोलन उप आंदोलन केलेलं आहे. तर प्रत्यक्ष आपण यांच्याकडनं जाणून घेऊया काय यांची भूमिका आहे आणि कशा संदर्भात यांनी आज आंदोलन घेतलेलं आहे. नमस्कार दादा, तुम्ही या इथं आंदोलनासाठी बसलेले आहेत, इथं तुमचं महत्व काय आहे आंदोलनासाठी?
आमची जागा होती, जागेचं काही बिल्डर लोकांनी आम्हाला जातीवाचक शिवीगाळ केल्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला वारजे पोलीस स्टेशनमध्ये चौदा आठ दोन हजार चोवीसला. त्याच्यानंतर त्यांनी आमच्या विरोधात खोटा अर्ज दिला आणि खोटा अर्ज दिल्यानंतर त्याच्यावरती वारजे पोलीस स्टेशनचे पी I Shendge साहेब आणि ए सी पी साहेब सरदार पाटील साहेब यांनी त्या अर्जाची दखल घेतली नाही. पण त्याच पोलीस स्टेशनमध्ये रमेश चौधरी म्हणून कॉन्स्टेबल आहेत, म्हणजे त्यांनीच आम्हाला फोन केला की तो अर्ज कुठं आहे म्हणून. आणि अर्ज मी त्यांना सांगितलं की बाबा तो अर्ज आम्हाला माहीत नाही, बाबा तो सरकारी कागद आहे, तुम्ही तो बघा कुठे आहे म्हणून. तर तर त्यांनी चार पाच दिवसामध्ये लगेच मला समजपत्र आले की त्या अर्जाच्या अनुषंगाने तुम्हाला तपासासाठी बोलावण्यात आलं आहे. आणि आत्ता आम्ही आमचे दोघांचेही म्हणजे माझी पत्नी आणि माझे दोघांचाही जबाब झाल्यानंतर मी ज्यावेळेस डी सी पी साहेबांकडे फाईल पाठवली त्यांनी त्याच्यामध्ये आमचे जे पुरावेचे जे कागदपत्र होते ते कागदपत्र घाळ होते. म्हणजे हे फक्त नाही का म्हणजे पोलीस जे चौधरी आहे ते म्हणजे आम्हाला वारंवार म्हणजे फोन करून बोलावतात. जबाब झाल्यानंतर पण आम्हाला त्यांनी बोलून फोन केला की असं झालं का तसं झालं का, म्हणजे उलट प्रश्न आम्हाला करतात. तर त्यांच्या मानसिक आम्हाला खूप मानसिक त्रास झाला आहे. गेले सहा सात महिने झाला आम्हाला हा त्रास होतोय. गुन्हेगारांवरती ॲट्रॉसिटी दाखल असून पण ए सी पीचे ते ए सी पी साहेबांचे ते रायटर होते, तरी आम्हाला वारंवार ते फोन करून बोलवायचे, उलट प्रश्न करायचे आणि गुन्हेगारांचं बाजूनी बोलायचे. धन्यवाद.
असं प्रकरण तुमच्या सोबत किती दिवस चालले आणि मग शेवटला तुम्ही काय निर्णय घेतला यावरती? पोलिसांनी तुम्हाला एवढं हॅरेसमेंट केलं, त्रास दिला, त्या नंतर तुम्ही काय ठरवलं आणि या संघटनेच्या यांच्याकडे आले तुम्ही संघटनावाल्यांकडे, मग यांनी तुमच्याशी काय मदत मागितली, बोलली तर मग मदतसाठी?
जानेवारी दोन हजार चोवीसला आम्ही सगळ्यात पहिला अर्ज दिला होता. त्याच्यानंतर सिंहगड रोड पोलीस स्टेशनने वाल्यांनी आमची दखल काही घेतली नाही. त्याच्यानंतर आम्हाला सिंहगड रोड पोलीस स्टेशनचे पी एस आय निंबाळकर म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला त्यांच्यासोबत बैठक करण्यास वारजेत बोलून घेतलं आणि तिथेही आम्हाला शिवीगाळ केली. मग बहुउद्देशीय संघटनेमुळं तरी म्हणजे आम्हाला आता म्हणजे न्याय मिळाला खरं तर. आणि वारजे पोलीस स्टेशनचे शेंडगे साहेब P I senior P I आणि सरदार पाटील साहेब यांच्यामुळं आम्हाला म्हणजे खरं तर न्याय मिळाला आहे. पण आता जे चौधरी आहेत ते आम्हाला नाही का वारंवार त्रास देत आहेत, आम्हाला बोलून.
जसं का बघू शकता की यांना एक शिपाई कर्मचारी त्यांना त्रास देतोय, वारंवार त्यांना धमकी देतोय. पोलीस कर एक पोलीस कर्मचारी रक्षकचा देश भक्ष झाला तर मग त्याला न्याय देणार कोण? तर तसेच आज प्रत्यक्ष बहुजन समाजाचे कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नामदेव घोरपडे यांना आपण प्रत्यक्ष यांच्याकडनं जाणून घेऊया.
सर्वांना जय लहुजी, जय भीम. आज आपण बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने आज आपण इथं आमरण उपोषण आपण बनसोडे परिवारांच्या सोबत करत आहोत. याचं कारण महत्त्वाचं म्हणलं तर चौदा आठ रोजी वारजे पोलीस स्टेशनच्या इथं ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला असताना आज वारजे पोलीस स्टेशनचे शिपाई कर्मचारी असेल, पोलीस अधिकारी असेल, आज बनसोडे परिवारांना गेल्या आठ महिन्यापासून एवढा त्रास देत आहेत की जे ज्यांच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला आहे आणि त्या ॲट्रॉसिटीचा तपास ए सी पी साहेबांनी केलेला आहे. त्याच वेळेस या ज्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन गुन्हा दाखल झाला असल्या त्या लोकांनी तिथं तक्रारी अर्ज देखील दाखल केला होता की आमचंही हे म्हणणं आहे. आणि त्यावेळेस डी सी पी साहेब असतील, ए सी पी साहेब असेल, या सर्वांनी व वारजे पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक असेल, सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक असेल, या सर्वांनी योग्य तो कारवाई करून त्या संदर्भामध्ये बनसोडे परिवाराची बाजू घेऊन त्यांना त्यांच्यावर खऱ्या अर्थाने न्याय देऊन त्यां त्यांना ज्या गोटे दामगुडे असतील, गोटे असेल आणि भिलारे असेल यांच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती जी पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये कायदेशीर कारवाई चालू आहे आणि त्याच्यामध्ये हा सर्व विषय न्यायालयीन असताना सुद्धा आज रोजी असेल गेल्या आठ महिन्यापासून वारजे पोलीस स्टेशनचे रमेश चौधरी म्हणून जे पोलीस अधिकारी आहेत ते या ॲट्रॉसिटीमध्ये गुन्हा दाखल असलेल्या लोकांबरोबर आर्थिक संगमत करून बनसोडे परिवारांना वारंवार आठ महिन्यापासून त्रास देत आहे, मानसिक त्रास देत आहे, मानसिक छळ करत आहे. या पोलीस अधिकारी रमेश चौधरी या पोलीस अधिकाऱ्याची तात्काळ सेवेतून निलंबित झाले पाहिजे या मागणीसाठी आज आमरण उपोषण धरण्यात आलेलं आहे. एवढंच मी सांगतो.
जर तुमच्या मागण्या हे पूर्ण नाही झाले तर तुम्ही पुढचं नियोजन काय करणार आहे?
आम्हाला याच्या आता आमरण उपोषणमध्ये आम्हाला आता असं वाटतंय की आमरण उपोषण बनसोडे परिवाराबरोबर आम्हाला इथं उपास मारून आम्हाला आमचं जीवन संपवावं लागणार आहे.
जसं का तुम्ही बघू शकता की आज जर संघटनावाले पण स्वतः त्यांच्याशी पाठीशी उभे राहिलेले, जर यांना न्याय नाही मिळाला तर हे स्वतः यांच्यासोबत अमर उपोषण करणार आहे. आणि बघू मग आता भूमिका पोलीस याच्यावरती काय भूमिका करते आणि यांना न्याय दे भेटणार का नाही भेटणार याच्या पुढच्या येणाऱ्या भविष्यामध्ये आपण जाणून घेऊया.